नमस्कार मित्रांनो, मी रवी आणि तुम्ही पाहत आहात Ravis Career Adda. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न सोडवणार आहोत. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल एम पी सीचे ऑनलाईन Registration बंद झालंय, पण तुम्ही अर्ज तीस नोव्हेंबरपूर्वी सबमिट केला असेल तर आता पुढे काय? तुमचा अर्ज व्हॅलिड आहे का आणि काय पुरावे ठेवावेत? चला तर सुरुवात करूया. एक, सर्वात आधी पाच ते दहा मिनिटात करायची तात्काळ तपासणी. सर्वप्रथम एम पी सीच्या पोर्टलवर लॉग इन करा, Maharashtra paramedical council dot O R G. तिथे ॲप्लिकेशन स्टेटस, चेक स्टेटस. जर ते असे दिसत असेल तर स्क्रीनशॉट सेव्ह करून ठेवा. Submitted under verification, payment successful, form locked, print permanent registration form. हे स्क्रीनशॉट तुमचे मुख्य पुरावे आहेत. तसेच पेमेंट रिसिप्ट आणि application form P D F save करून ठेवा. दुसरे, नेमकं काय झालं असू शकतं? तीस नोव्हेंबर संदर्भात शासनाने नवीन जी आर किंवा कार्यालयीन आदेश काढलेला असू शकतो. अशा परिस्थितीत नवीन अर्ज बंद होऊ शकतात, पण जुने सबमिट केलेले अर्ज सामान्यपणे प्रक्रिया होते. म्हणून तुमचा अर्ज सबमिटेड किंवा पेड असेल तर ते सहसा व्हॅलिड मानले जाते. तीन, अर्ज सबमिटेड असेल तर पुढील काय करायचे? Action list. सर्व कागदपत्रांचे ओरिजिनल संच तयार ठेवा. Application print plus payment receipt घ्या. प्रिंट परमनंट रजिस्ट्रेशन फॉर्म दिसत असेल तर लगेच प्रिंट करा. जर पोर्टलवरून डॉक्युमेंट अपलोड झाले नसेल तर हार्ड कॉपी एम पी सी कार्यालयास पाठवा. स्पीड पोस्ट किंवा हाताने सबमिट करताना एक्नॉलेजमेंट घ्या. चार, एम पी सीला तात्काळ संपर्क. माझा अर्ज कोणत्या टप्प्यात आहे? तीस नोव्हेंबर नंतरची प्रक्रियेची लिखित माहिती द्या. माझा अर्ज व्हॅलिड आहे का? लिखित ईमेल उत्तर मिळाले तर ते सर्वात महत्त्वाचा पुरावा ठरतो. पाच, DMER भरती दिलेली असेल तर काय? DMER मधील बहुतेक पदांसाठी व्हॅलिड पॅरामेडिकल रजिस्ट्रेशन लागते. तरीही जर registration applied under process, payment done असलेले पुरावे दिले तर उमेदवारांना काही वेळा प्रोव्हिजनल मान्यता मिळते. यासाठी डीएमईआरचा नियमपत्रक नक्की तपासा. सहा, सर्वात महत्त्वाची नोंद. जर शासनाचा जी आर खूप कठोर असेल तरीही तीस नोव्हेंबरपूर्वी ऑनलाईन फॉर्म सबमिट केलेल्या उमेदवारांचा अर्ज सहसा प्रक्रिया केला जातो, पण अंतिम निर्णय एम पी सी कडेच असतो. त्यामुळे कॉन्टॅक्ट प्लस ईमेल कन्फर्मेशन अनिवार्य आहे. तुमचा अर्ज सबमिटेड किंवा पेड असेल तर घाबरू नका. सर्व पुरावे सेव्ह ठेवा. DMER भरतीसाठी हे पुरावे जपून ठेवा आणि तुमचं Registration शक्यतो प्रक्रिया होतच.